राशीनुसार संभाव्य मृत्यूचे वय, आजार आणि उपाय. नमस्कार, Life Predictor या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. मित्रांनो, आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत ज्याबद्दल जाणून घेण्याची उत्सुकता सगळ्यांच्याच मनात असते, पण भीती आणि शंकेमुळे कोणीही स्पष्टपणे विचारत नाही. आज आपण सांगणार आहोत राशीच्या आधारे तुमच्या मृत्यूची संभाव्य वय, त्या आजारांची माहिती जी तुम्हाला ग्रासू शकतात आणि त्या कटू सत्यांचा उलगडा ज्यांची वेळेत जाणीव होणे आवश्यक आहे. हा व्हिडिओ फक्त एक भविष्यवाणी नाही, तर एक इशाराही आहे, जेणेकरून तुम्ही वेळेत स्वतःमध्ये सुधारणा करू शकता. चला तर मग सुरुवात करूया आजच्या या रहस्यमय प्रवासाची. पण एक लक्षात ठेवा, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण शेवटी आम्ही तुम्हाला सांगणार आहोत या सगळ्या समस्यांमधून मुक्तीचे उपाय. पण त्याआधी मित्रांनो, जर तुम्हालाही वाटत असेल की माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावर सदैव राहावी, तर या व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री लक्ष्मी माता नक्की लिहा. चला तर मग सुरुवात करूया मेष राशीपासून. मेष राशी. मेष राशीचे लोक तेजस्वी, आत्मविश्वासी आणि धोका पत्करणारे असतात. त्यांची सर्वात मोठी ताकद म्हणजे त्यांची हिंमत. पण हीच हिंमत कधी कधी त्यांच्यासाठी प्राणघातक ठरते. या राशीच्या लोकांचा मृत्यू प्रामुख्याने वेगवान अपघात किंवा तणावामुळे होणाऱ्या हृदयविकाराच्या झटक्यामुळे होतो. जर कोणी मेष राशीचा व्यक्ती सतत ॲडव्हेंचरच्या मागे लागलेला असेल आणि आरोग्याकडे दुर्लक्ष करत असेल, तर त्याचा मृत्यू 60 ते 68 वर्षाच्या दरम्यान होऊ शकतो. पण जर त्यांनी आपली ऊर्जा ध्यान, योग व संयमात गुंतवली, तर ते आरामात 80 वर्षापर्यंत जगू शकतात. मेष राशी अग्नितत्वाची राशी आहे, म्हणूनच या लोकांमध्ये क्रोध, बेचैनी आणि मानसिक अस्थिरता जास्त असते. जर ही अग्नी असंतुलित झाली तर उच्च रक्तदाब, डोक्याला उष्णता आणि तणावजन्य आजार होतात. या राशीसाठी सूर्यास्ताच्या वेळी घरात शुद्ध देशी तुपाचा दिवा लावावा, सूर्याला पाणी अर्पण करावे आणि थोडा वेळ ध्यान करावे. नियमित शीतली व अनुलोम विलोम प्राणायाम हे करावे. या लोकांसाठी हे अमृता समान आहे. माथ्यावर चंदनाचा टिळा लावणे हेही फार शुभ मानले गेले आहे, जे मानसिक शांतता देते आणि शरीरातील उष्णता नियंत्रित करते. वृषभ राशी. वृषभ राशीचे लोक स्थिर, खाण्यापिण्याचे शौकीन आणि आरामप्रिय असतात. पण त्यांचा सर्वात मोठा धोका म्हणजे अधिक खाणे, कमी हालचाल आणि आळस. डायबेटीस, बीपी, थायरॉइड यांसारखे आजार त्यांच्या आयुष्यातील वय कमी करू शकतात.
वृषभ राशीच्या लोकांचा मृत्यू 70 ते 80 वर्षाच्या दरम्यान होण्याची शक्यता असते. पण जर त्यांनी आहारात संयम ठेवला आणि नियमित व्यायाम केला तर ते 90 वर्षापर्यंतही आरामाने जगू शकतात. कारण वृषभ ही पृथ्वी तत्वाची राशी आहे, त्यामुळे त्यांच्या शरीरात स्थूलता आणि जडपणा हा लवकर येतो. यांना आळस लवकर ग्रासतो, म्हणूनच यांनी नियमित योगासने, व्यायाम आणि शारीरिक श्रम अत्यावश्यक असतात. सूर्यनमस्कार आणि कपालभाती ही योगासने त्यांच्यासाठी अत्यंत फायदेशीर आहेत. प्रत्येक सकाळी खुल्या अवकाशाखाली 20 मिनिटं चालणे शरीराला ऊर्जा देते आणि त्यांच्या मनाला देखील प्रसन्न ठेवते. मिथुन राशी. मिथुन राशीचे लोक बुद्धिमान, उत्साही आणि थोडे चंचल स्वभावाचे असतात. पण हीच चंचलता आणि खूप विचार करण्याची त्यांना सवय मानसिकदृष्ट्या थकवते. त्यांना तणाव, डिप्रेशन आणि न्यूरोलॉजिकल डिसऑर्डरचा धोका खूप जास्त प्रमाणात असतो. त्यांचा मृत्यू 65 ते 75 वयाच्या दरम्यान होऊ शकतो. पण जर ध्यान व मेडिटेशनचा अवलंब केला तर ते 80 वर्षाहून अधिकही जगू शकतात. कारण मिथुन ही वायू तत्वाची राशी आहे, त्यामुळे त्यांच्या स्वभावात चंचलता, अनिर्णय आणि अस्थिरता असते. त्यांची बुद्धी व संवाद हे त्यांचे बलस्थान असले तरी हीच ऊर्जा जर असंतुलित झाली तर तणाव, बेचैनी, निद्रानाश व मानसिक विकार होतात. त्यांच्यासाठी अनुलोम विलोम व भ्रामरी प्राणायाम खूप फायदेशीर असतात, कारण ते मेंदूला शांत करतात आणि मनाला संतुलित ठेवतात. कर्क राशी. कर्क राशीचे लोक भावनिक, घरगुती आणि मोठ्या प्रमाणावर संवेदनशील असतात. त्यांची सर्वात मोठी कमजोरी म्हणजे भावनिक ओझं. हे ओझं हळूहळू मानसिक व शारीरिक आजार निर्माण करते. यामुळेच कॅन्सर, फुफ्फुसांचे आजार, डिप्रेशन आणि निद्रानाश यांची देखील जास्त शक्यता असते. या लोकांचा मृत्यू 60 ते 70 वयाच्या दरम्यान होऊ शकतो. पण जर त्यांनी आत्मविश्वास व स्थिरता विकसित केली तर ते 80 वर्षापर्यंतही आरामात जगू शकतात. कारण कर्क ही जलतत्वाची राशी आहे, त्यामुळे हे लोक पटकन भावनांमध्ये वाहून जातात, दुसऱ्यांच्या गोष्टी मनाला लावून घेतात. हे भावनिक असंतुलनच त्यांच्या आरोग्यावर परिणाम करते. त्यांच्यासाठी योगनिद्रा, मौन ध्यान आणि दीर्घश्वसन प्राणायाम अत्यंत उपयोगी आहे. गर्भाशयी तणाव आणि अस्थिरता कमी करण्यासाठी दीर्घ श्वास घेणे आणि सोडणे हे त्यांच्यासाठी अत्यंत उपयुक्त आहे.
सिंह राशी. सिंह राशीचे लोक नेतृत्व गुण असलेले, प्रभावशाली आणि ताकदवान असतात. पण त्यांची सर्वात मोठी कमजोरी म्हणजे अहंकार आणि जास्त राग. यामुळे हार्ट अटॅक, उच्च रक्तदाब आणि लिव्हरचे आजार होण्याची जास्त शक्यता असते. त्या लोकांचा मृत्यू 70 ते 85 वयाच्या दरम्यान होऊ शकतो. पण जर त्यांनी आपली मी भावना कमी केली तर ते 90 वर्षापर्यंत जगू शकतात. कारण सिंह ही अग्नितत्वाची राशी आहे, त्यामुळे त्यांच्यात राग, अहंकार आणि हृदयावर ताण निर्माण करणाऱ्यांना प्रवृत्ती देतात. त्यांच्यासाठी सूर्यनमस्कार, उज्जाई प्राणायाम आणि ताटरक खूप फायदेशीर आहे. हे हृदयाला बळकटी देतात, आत्मबल वाढवतात आणि क्रोध देखील नियंत्रित करतात. कन्या राशी. कन्या राशीचे लोक शिस्तप्रिय, विश्लेषक आणि परिपूर्णतेच्या मागे लागलेले असतात. पण हे खूप विचार करतात. इतकं विचार करणं की शरीरच आजारी पडतं. त्यांना पचनसंस्था, मायग्रेन आणि त्वचेसंबंधी विकार जास्त त्रास देतात. त्यांचा मृत्यू 65 ते 75 वयाच्या दरम्यान होऊ शकतो. पण जर त्यांनी चिंता करणे थांबवले तर ते 85 वर्षापर्यंत निरोगी राहू शकतात. त्यांच्यासाठी विचारसंपन्नता आणि शरीरातील नको असलेल्या ऊर्जेचे शुद्धीकरण आवश्यक असते. कपालभाती आणि नाडीशोधन प्राणायाम त्यांच्यासाठी फार लाभदायक आहे. दररोज सकाळी 15 मिनिटे वज्रासन किंवा हळूहळू चालणे खूप उपयोगी ठरते. रात्री झोपण्यापूर्वी कोमट पाण्यात सैंधव मीठ टाकून पाय धुणे मनाची शांतता व चांगली झोप देण्यासाठी चमत्कारी उपाय आहे. तूळ राशी. तूळ राशीचे लोक संतुलित, कलात्मक आणि न्यायप्रिय असतात. पण त्यांची कमजोरी म्हणजे निर्णय घेताना अडचण व इतरांना खुश करताना हे लोक स्वतःलाच हरवून बसतात. किडनी, युरिनरी सिस्टीम आणि हार्मोनल समस्या या लोकांसाठी मोठ्या प्रमाणावर घातक ठरू शकतात. त्यांचा मृत्यू 70 ते 80 वर्षादरम्यान होण्याची देखील शक्यता असते. पण जर हे लोक स्वतःच्या प्राथमिकता ठरवायला शिकले तर हे 90 वर्षापर्यंत अधिक जगू शकतात. तूळ राशी ही वायुतत्वाची राशी आहे. हे लोक प्रत्येक गोष्ट संतुलित ठेवण्याचा पूर्णपणे प्रयत्न करतात. पण जेव्हा जीवनात असंतुलन निर्माण होते, मग ते नात्यांमध्ये असो किंवा विचारांमध्ये असो, तेव्हा त्यांचे मन मात्र फार मोठ्या प्रमाणावर अस्थिर होते. याचा थेट परिणाम त्यांच्या आरोग्यावर होतो. या लोकांसाठी शरीर आणि मन दोन्हीमध्ये संतुलन राखणे अत्यंत आवश्यक असते. नाडी शोधन प्राणायाम आणि अनुलोम विलोम हे त्यांच्यासाठी सर्वोत्तम मानले गेले आहे, कारण हे वायुतत्व नियंत्रित करतात आणि मानसिक स्थिरता देतात. त्याचबरोबर ताडासन आणि त्रिकोणासन यांसारखी योगासने शरीराला संतुलनात ठेवतात आणि पाठी व किडनी क्षेत्राचा ऊर्जेचा देखील मोठ्या प्रमाणावर संचार करतात. वृश्चिक राशी.
वृश्चिक राशीचे लोक गूढ, रहस्यमयी आणि अत्यंत भावनिक असतात. त्यांची ऊर्जा अत्यंत शक्तिशाली असते, पण जर ती नियंत्रित नसेल तर ती आत्मविनाशाचं देखील मोठं कारण बनते. त्यांच्यात आत्महत्या, विष घेणे, डिप्रेशन आणि रहस्यमय आजारांचा धोका यांना जास्त असतो. त्यांचा मृत्यू 60 ते 70 वयात होण्याची शक्यता असते, पण जर ध्यान, साधना आणि संयम पाळले तर ते 85 वर्षापर्यंतही आरामात जगू शकतात. कारण वृश्चिक ही जलतत्वाची राशी आहे आणि म्हणून त्यांच्यात आत खोल भावनांचा ज्वार असतो. ही अंतर्गत उलथापालथ आरोग्यावर परिणाम करते आणि या राशीचे लोक लवकरच गुप्त आजार, प्रजनन तंत्र, मूत्रमार्ग, पाचन संस्था आणि हार्मोनल समस्यांनी ग्रासलेले जातात. मूलबद्ध आणि शीतली प्राणायाम हे त्यांच्यासाठी अत्यंत फायदेशीर मानले गेले आहे, कारण ते केवळ ऊर्जा संतुलित करत नाही तर राग व आवेगही नियंत्रित करतात. त्याचबरोबर भुजंगासन आणि सेतुबंधासन ही योगासने त्यांच्या शरीराच्या त्या भागाला बळकटी देतात जिथे ऊर्जा सर्वाधिक केंद्रित असते. वृश्चिक राशीच्या लोकांनी दररोज सकाळी सूर्योदयाच्या आधी 15 मिनिटे एकांतात मौन ध्यान करावे, जेणेकरून ते त्यांच्या अंतरंगातील शक्तीला ओळखू शकतील आणि योग्य दिशा देऊ शकतील. धनुराशी. धनुराशीचे लोक फिरायला, शिकायला आणि जीवन खुल्या मनाने जगायला या लोकांना फार आवडते. यांच्यात साहस व जोखीम घेण्याची देखील मोठ्या प्रमाणावर प्रवृत्ती असते, जी अपघात व संसर्गासारख्या समस्यांमुळे त्यांचा मृत्यू होण्याचे मोठे कारण ठरू शकते. त्यांचा मृत्यू संभाव्य 70 ते 80 वर्षादरम्यान होऊ शकतो, पण जर सतर्कता बाळगली तर हे लोक 90 वर्षापर्यंत सहज पोहोचू शकतात. कारण धनु ही अग्नितत्वाची राशी आहे, पण अनेक वेळा जोश व बेफिक्रीमुळे ते स्वतःच्या आरोग्याकडे दुर्लक्ष करतात. धनुराशीच्या लोकांना मांड्या, लिव्हर, लठ्ठपणा, डायबिटीस आणि यकृताचे आजार लवकर होऊ शकतात, विशेषतः जेव्हा ते असंयमित जीवनशैली जगतात. त्यांच्यासाठी सर्वात महत्त्वाचे आहे ऊर्जा नियंत्रित करणे आणि शरीराला लवचिक बनवणे. त्रिकोणासन, उष्ट्रासन आणि पवनमुक्तासन यांसारखी योगासने त्यांच्या जांघांवरील जाठरता, पचनसंस्था आणि आतड्यांसाठी उपयुक्त आहे. अनुलोम विलोम आणि भ्रामरी प्राणायाम हे त्यांची अस्वस्थता मनाला शांत करतील. तसंच आहारात हलका, सात्विक आणि कमी तळलेले पदार्थ हे त्यांच्यासाठी अमृता समान आहेत. मकर राशी. मकर राशीचे लोक कर्मठ, व्यवहारिक आणि शिस्तप्रिय असतात. त्यांची सर्वात मोठी समस्या म्हणजे जबाबदाऱ्यांचं ओझं आणि भावना हे लोक दाबून ठेवतात.
त्यांना हाडांचे विकार, संधिवात, हृदयरोग आणि दीर्घकालीन आजार होण्याची शक्यता असते. त्यांचा मृत्यू 65 ते 75 वयाच्या दरम्यान होऊ शकतो. पण जर ते स्वतःकडे लक्ष द्यायला लागले आणि थोडं हसणं शिकले तर त्यांचं आयुष्य नक्कीच वाढेल. मकर ही पृथ्वी तत्वाची राशी आहे आणि म्हणून त्यांच्या स्वभावात स्थिरता, मेहनत, शिस्त आणि जबाबदाऱ्या दिसून येतात. त्यांच्यासाठी शरीर मजबूत करणे आणि मनाला लवचिक ठेवणे अत्यंत आवश्यक आहे. ताडासन, वज्रासन आणि शलभासन ही योगासने मकर राशीसाठी खूप फायदेशीर आहेत, जी केवळ कणा बळकट करत नाहीत तर संपूर्ण शरीराला संतुलित करतात. नाडी शोधन आणि भात्रिका प्राणायाम या लोकांसाठी उपयोगी आहे, कारण त्या शरीरातील थकवा आणि विषारी घटक बाहेर टाकतात. मकर राशीच्या लोकांनी दररोज किमान एकदा तरी मोबाईल किंवा कामाशिवाय स्वतःसोबत खुले आकाशाखाली काही वेळ घालवावा, जेणेकरून त्यांना मानसिक संतुलन मिळेल. कुंभ राशी. कुंभ राशीचे लोक नमोन्मेषी, विचारशील आणि समाज सुधारक असतात. त्यांचा मेंदू सतत काहीतरी नवीन विचार करत असतो, पण या प्रक्रियेत शरीराकडे मात्र दुर्लक्ष होते आणि यामुळे रक्ताभिसरण, नसा, ब्रेन स्ट्रोक हे मृत्यूचे प्रमुख कारण होऊ शकते. त्यांचा सरासरी मृत्यू 70 ते 80 वयात होतो, पण तंत्रज्ञान व आयुर्वेदाच्या सहाय्याने ते 90 देखील पार करू शकतात. कारण कुंभ ही वायुतत्वाची राशी आहे, म्हणून त्यांचे विचार तीव्र, संकल्पनांमध्ये मौलिकता आणि स्वभावात स्वतंत्रतेची तीव्र इच्छा दिसून येते. कुंभ राशीच्या लोकांना नसा, बीपी, हृदय, टाचांचे दुखणे, पाय आणि मज्जासंस्थेशी संबंधित आजार लवकर होऊ शकतात. त्यांच्यासाठी शरीर आणि मन दोन्हींचं संतुलन आवश्यक आहे. वृक्षासन आणि शवासन ही योगासने त्यांच्यासाठी अत्यंत फायदेशीर आहेत, कारण ती शरीराला स्थिरता, एकाग्रता व विश्रांती देतात. अनुलोम विलोम आणि भ्रामरी प्राणायाम त्यांची बैचनी व ताणतणावाला शांत करेल. मीन राशी. मीन राशीचे लोक भावनिक, दयाळू आणि आध्यात्मिक असतात. त्यांची सर्वात मोठी कमजोरी म्हणजे अति कल्पना विलास. त्यांना लिव्हर विकार, भावनिक ताण आणि मानसिक भ्रम यांसारख्या समस्या होतात. त्यांचा मृत्यू 65 ते 75 वयात होऊ शकतो, पण जर हे सेवा आणि ध्यानात गुंतले तर 100 वर्ष जगणेही यांच्यासाठी काहीच अवघड नाही. मीन ही जलतत्वाची राशी आहे आणि म्हणून हे लोक इतरांचे दुःख इतकं आत्मसात करतात की स्वतःच्या मानसिक व शारीरिक आरोग्याकडे दुर्लक्ष करतात. त्यांच्यासाठी सर्वात गरजेचे आहे भावनांना संतुलनात ठेवणे आणि शरीराला हळूहळू सक्रिय करणे. मार्जरी आसन, बालासन आणि मकरासन हे त्यांच्या मानसिक थकव्याला कमी करतात आणि मज्जासंस्थेला संतुलन देतात.
योग निद्रा आणि ओम जप ध्यान हे त्यांच्यासाठी अतिशय लाभदायक ठरतात, कारण ते मनाला खोलवर विश्रांती देतात. आहारात भरपूर पाणी असलेले पदार्थ जे मानसिक शांतता देतील अशा पदार्थांचा समावेश करा, जसे की मोसमी फळे, हिरव्या भाज्या, तुळशी किंवा अश्वगंधायुक्त चहा यांचा आहारात समावेश करा. तर मित्रांनो, ही होती राशीनुसार संभाव्य मृत्यूचे वय आणि त्यांच्याशी संबंधित कटू सत्य. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, मृत्यू हा अटळ आहे, पण जीवनाची दिशा तुमच्या हातात आहे. तुमचं खानपान, दिनचर्या, विचार आणि कर्म तुमचं आयुष्य कमीही करू शकतात आणि तुमचं आयुष्य काही पटीने वाढवूही शकतात. हे सर्व काही तुमच्यावर आहे. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन राशीविषयक माहिती मिळवण्यासाठी आमच्या Life Predictor या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.